पदयात्रा शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शिवसेनेची आंदोलनात्मक भूमिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हणेगाव ते देगलूर अशी पदयात्रा आज मोठ्या उत्साहात व जोशात काढण्यात आली या पदयात्रेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांचा आवाज बुलंद करण्यात आला या पदयात्रेत शिवसेनेचे नांदेड जिल्हा सहसंपर्क प्रमुख माननीय दयालगिरी साहेब हे प्रमुख उपस्थित होते शिवसेना तालुका प्रमुख बालाजी पाटील इंगळे खुतमापूरकर यांच्या नेतृत्वाखाली आणि शिवसेना प्रमुख महेश पाटील साहेब यांच्या आदेशानुसार ही पदयात्रा हनेगाव पासून ते देगनूरपर्यंत सुरू झाली आहे पदयात्रेत सहभागी झालेले मान्यवर व कार्यकर्ते पुरुषोत्तम अनासापुरे दिलीप इनामदार प्रवीण इनामदार शंकर पाटील भागवत पाटील सोमूरकर युवासेना तालुका समन्वयक बालाजी चोपडे डॉ विजय धुमाळे बाबुराव पाटील खुतमापुरकर मानाजी लोळे इरेड्डी मध्ये दिलीप बंदखडके हजुसे चमकुडे मुजुसे चमकुडे विवेक पडकटवार फारूक पटेल मच्छिंद्र गवहाले कैलास येसगे संभाजी ब्रिगेडचे जेजेराव पाटील किशोर आडेकर उमाकांत पचंगले माधव फारूक सर वसंत आडेकर बिलाल मुजावर भगवान काळे श्रीराम पाटील सद्दाम दावनगिरकर प्रसन्नजीत दावनगिरकर तसेच महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी शेतकरी व शिवसेनेक मोठ्या संख्येने सहभागी झाले शिवसेना उत्सव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेनेचे तरुण तडकगाव झुंजार भावी जिल्हा परिषद सदस्य मान्यश्री बाळाजी पाटील खुस्तापुरकर साहेबांच्या या नेतृत्वाखाली आणि गावचे जेवू जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांनी पदयात्रा निवडणुकी या ठिकाणी सुरुवात झालेली आहे या मिरवणुकीचे उद्घाटन आमचे नेते नांदूर संपूरप्रमुख बांधेश्री सयालजी गिनी साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मिरवणूक सुरू झालेली आहे या पदयात्रेमध्ये हिंदू पक्षाचे पदाधिकारी आमचे काँग्रेसचे नेते डॉक्टर भंडारी साहेब राष्ट्रवादीचे नेते आणि श्री जय शिरोडीकर साहेब संभाजी नेते आणि श्री पाटील जी बारिया खास यांचे नेते श्री मठेंद्रजी चव्हाण साहेब आमचे स्थानिक पदाधिकारी अंसापुरे दिलीपजी महाराज आमचे देगर शिवसेनेचे शिवप्रमुख मान्य श्री तंगी आदास जोशी आमचे नांदेड जिल्ह्याचे शिवसेना समन्वयक जिल्हापुर सदस्य मान्य श्री नागनाथजी वाडेकर साहेब शिवसेना सोशल मीडिया तालुका सभेत युवासेना नेते मान्य श्री भारत पाटील सोमुखे साहेब आमचे सेनेचे तालुका समन्वयक मान्य श्री इनामदारजी दिलीप महाराज इनामदारजी सर्व शेतकरी शेतमाणित शिवसेनेत बांधवाला या ठिकाणी मानाचा मुद्रा अर्पण करून या ठिकाणी आम्हाला यायला दा उशीर झाला माफी त्यापैकी माथे वाटतो शिंदे मिळून आमचे संपर्क नेते आमचे शिवसेनेचे नेते मागे श्री दयालारगिरी साहेब यायला उशीर झाला आणि त्यांचा असा आदेश होता की हानेगावला जाताना आपण दोघं दिसून जाऊ आदेशामुळे माझ्याला त्यांची वाढ पाहत थांबावं लागलं म्हणून मला आम्हाला मारायचा उशीर झाला त्याबद्दल मी सर्वच पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी हात धोरण या ठिकाणी माफी मागतो या ठिकाणी बाळाजी पाटील साहेब यांचा कल्पनातून त्यांच्या नेतृत्वातून या ठिकाणी शेतकऱ्याच्या शेतमजुरांच्या विविध विश्वास कामासंदर्भात या ठिकाणी देगलूर तालुक्यामध्ये नवीन नव्यान जिल्ह्यामध्ये आजपर्यंत शेतकऱ्याच्या गोरेबारच्या प्रश्नासाठी किलोमीटर चालत राहून आधी तुम्हाला निवेदन या ठिकाणी घेणार नव्हतं निवड सांग सोडलं बाकीचा कोणताच पक्ष नाणार आहे कोणत्याच पक्ष शेतकऱ्याचा शेतकऱ्याचा जीव विचारता कोणता प्रश्न नव्हता शेतकऱ्यांचा जीवन होता खटको विश्वास काही शिक्षक करायचं

マフォーティングの場合、マサファーのーの場合、マサファーの場合、マサファーの場合、マサファーの場合、マサファーの場合、の場合、マサファーの場合、マサファーの場合、マサファーの場合、マサファマファーマサ